बरं.
सांगा, सांगा आता.
काय नाही ताई, मी भोसरीहून बोलते, पुण्यातून.
अरे वाह! भोसरी.
हा.
दादांजवळच आहेत तुम्ही.
हो हो, दादांजवळच आहे मी.
अरे वाह! हां.
तर आमच्या शेजारी एक भाभी असतात.
हां, हां.
त्यांच्या छातीमध्ये नाही का खूप खूप म्हणजे असं चमकत होतं, दुखत होतं, खूप त्रास होत होता त्यांना.
अरे बापरे! हां, हां.
आणि लय बेचैन व्हायच्या त्या. एक दिवशी म्हणजे मी पाच सहा दिवस त्यांना नाही का असं आपलं तीर्थ करून दिलं त्यांना प्यायला.
हां, हां.
मग ते पिलं की त्यांना एकदम रात्रीचं नाही का शांत झोप लागायची.
अय्या! की तुम्ही किती मोठ्या मनाच्या ताई, त्यांच्यासाठी तुम्ही सेवा केली हां.
हा. हो, आणि त्यांना नाही का सहा लेकरं आहेत.
हां, हां.
हा, ती रोज संध्याकाळी नऊ वाजले की ती यायची माझ्याकडं, म्हणायची मेरे को पाणी बना के दे दो नाही का.
अय्या! <chuckles>
हा, म्हणजे ती चर्चला जाते, तिला वाटायचं, मी पण पहिली चर्चला जात होते.
अरे बापरे!
हो, चर्चला जात होते मी पण सात आठ वर्ष मी चर्चला गेले.
हां. अरे बापरे! हां.
हा, आणि मग मी इथे सेवेमध्ये आले नाही का. आणि मग ती त्यांना वाटायचं की ह्या चर्चला जातात म्हणजे मला येशूचंच पाणी वगैरे करून देतात नाही का.
हां, हां. हां, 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 हां.
हा, पण मी म्हणजे नाही का आपलं अगरबत्ती लावलेली ते विभूती लावायची त्या पाण्यामध्ये टाकायचे आणि तारक मंत्राची, आणि सकाळी पूजा करतानाच मी रोज ती नित्यसेवा करते ना का, तीन अध्याय तीन
तारक मंत्राचे. हं, हं. हो, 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 हो.
आणि मग ते ते करते वेळेसच एक तांब्या भरून पाणी ठेवायचे मी आणि त्यांना द्यायचे.
हं, हं, हं.
मग रोज दिवसभर त्या प्यायच्या आणि परत संध्याकाळी पण यायच्या.
अरे वाह!
हा, असं दोन महिने चाललं कंटिन्यू.
अरे वाह!
आणि मग ते एक दिवशी संध्याकाळी दहा वाजता त्या आल्या आणि माझ्या घरी रडायला लागल्या.
हां.
म्हणल्या मला लय त्रास होतोय, मला काही पण करून दवाखान्यात घेऊन जावा. त्यांच्याकडे पैसे पण नाही
आई गं!
आणि नवरा दारू पिऊन झोपलेला.
अरे, अरे, अरे!
मग मी म्हणलं माझ्या मिस्टरांना तुम्ही काय पण करा आणि घेऊन जावा म्हणलं.
हां, हां, हां.
आणि मग यांनी तिथं गेले शेजारच्या दवाखान्यात, तर ते लोक म्हणले की स्पेशालिस्ट हृदयाच्या दवाखान्यात जायला लागेल नाही का.
हं, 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 हं.
मग स्पेशालिस्ट इथं आमच्या शेजारी आहे एक दवाखाना, तिथं गेलो आम्ही साई अनन्या म्हणून.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर बंद होता तो दवाखाना.
हां.
आणि मग आणि मग नंतर पुन्हा त्यांनी गुरुपिंपळ्याच्या दवाखान्यात पाठवलं तिकडे गुरुपिंपळ्याला.
अच्छा. हां.
हां, मग तिचे मिस्टर, त्या भाभीचे, माझे मिस्टर आणि ती भाभी असं तिघेजण गेले ते ते गुरुपिंपळ्याला.
हां, हां, हां.
मग मी तिचे लेकरं ते घेऊन बसले इथंच. मी म्हणायचे नाही का स्वामी सगळे रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या, सगळे रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या.
आई गं! <chuckles> हां.
आणि मग ते स्पेशालिस्ट गुरुपिंपळ्याला तिकडे दवाखान्यात गेले, चेक केलं, सगळं चेक केलं, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले.
ओह!
हो, बघा ताई.
हा, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. मी म्हणलं भाभी टेन्शन नका घेऊ नाही का म्हणलं, माझा देव सगळं काही व्यवस्थित करेल म्हणलं, माझा विश्वास आहे म्हणलं.
हां. हां. अरे वाह!
<chuckles> हा, आणि मग तिकडून आल्याच्या नंतर पण त्यांना नाही का परत त्रास व्हायला लागला तसा, एकदम छातीचे ठोके असे वाढायचे नाही का.
<chuckles> अच्छा, अच्छा. हां.
हा, लय त्रास व्हायचा. ती म्हणायची मी आत्ता मरणार आहे नाही का, एवढा त्रास व्हायचा.
आई गं!
मग परत इथं भोसरीमध्ये परत चार हजार रुपये घालून परत सोनोग्राफी केली हृदयाची.
अरे बापरे! हां.
हा, मग मी म्हणलं तरी तू कर म्हणलं तुझ्या समाधानासाठी, पण माझा विश्वास आहे म्हणलं माझ्या देवावर, काही सुद्धा होणार नाही.
हं. हां. अरे वाह!
हा, आणि तिथले पण सगळे रिपोर्ट नॉर्मल आले.
ताई हे इतकं छान केलं.
हा.
नाहीतर तुम्हाला सांगू का ताई, हे ख्रिश्चन लोकं सगळे मराठी लोकांना ख्रिश्चन बनवतायत.
हम्म. हम्म.
आणि आपले मराठी लोकं वेडे आहेत. त्यांना स्वामी माहिती नाहीयेत.
हा, मी पण सात आठ वर्ष मी पण सात आठ वर्ष गेले ताई चर्चला.
हो, हो ना ताई. आणि नंतर ज्यांना स्वामी कळले, मग ते ख्रिश्चन झालेले पण मराठी झाले परत.
हो, मी पण. आणि मग हम्म. हा, आणि मग माझ्या आता अंगावर काटा येतोय.
हां.
मग ती आली घरी माझ्याकडं, म्हणली सगळे रिपोर्ट नॉर्मल आलेत, आप जो पानी देती थी ना उसी से मेरे को एकदम आराम मिलता था.
<chuckles> हं. आ, किती छान वाटतंय ताई, किती छान वाटतंय.
<laughs> हो. आणि ते रोज न चुकता नाही का एक तांब्या भरून पाणी मी तिच्यासाठी खास करायचे.
बापरे!
हा, आणि माझे आणि त्यांचे अगोदर लय भांडणे झाले होते, म्हणलं जाऊ दे ज्याच्या त्याच्यासोबत नाही का.
हो, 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 हो. तरी बघा किती
हो. ती स्वतः माझ्याकडे आली, म्हणली माझ्यासाठी देवाकडे प्रार्थना करा नाही का.
अरे बापरे!
मी म्हणलं कदाचित देव माझी परीक्षा बघत असेल की तू ज्यांच्यासोबत भांडण केली त्या लोकांसाठी तू काय करणार आहे का नाही.
हां, हां, हां.
<chuckles> मग मी स्वतः तिला पैसे पण दिले, म्हणलं दवाखान्यात जा.
बापरे!
हो. <chuckles>
ताई, खरंच तुमच्यावर खूप स्वामींची कृपा होणार बघा.
आणि मला एक सवय होती ताई, माझी मुलगी पोटात होती तेव्हापासून मला माती खायची सवय होती, खूप सवय होती.
<laughs> अच्छा, हां.
इतकी सवय ना म्हणजे तो दुकानदार माती देऊस तर पण मला दम निघायचा नाही, नाही का, असं कधी घेऊन कधी खायला असं.
अय्या! <chuckles> अच्छा, हां.
हो. <chuckles>
होतं गरोदरपणी असं.
आणि माझी मुलगी आता पंधरा वर्षाची आहे, तरी पण मला ती सवय गेलीच नाही.
अरे बापरे! <chuckles>
हो, मी दवाखान्यात पण गेले, औषधं इंजेक्शन पण घेतले, पण ती सवय काही गेलीच नाही माझी.
अगो बाई! हां.
आणि मग मी आता अकरा गुरुवार करायला लागले ना, तर मी काहीच खायचे नाही, पण मी माती खायची.
हां. अरे बापरे!
मी म्हणायचं देवा मला माती खाल्ल्याशिवाय जमतच नाही, काय पण होऊ दे नाही का असं.
<laughs> हां, हां, हां.
आणि काय झालं काय माहिती, आता मला त्या मातीकडे असं बघू पण नाही वाटत ताई.
अरे वाह! म्हणजे स्वामी काय करू शकत नाही सांगा ताई.
मी म्हणते देवा <chuckles> मी म्हणते आज पंधरा वर्ष मी त्या मातीसाठी प्रयत्न करते, आमच्या घरात मिस्टरांचे माझे भांडणे झाले, किती काही झालं. <chuckles>
अय्या!
पण माझी सवय सुटलीच नाही.
हं.
आणि मी देवाकडं म्हणलं, देवा आता मला काहीच कळत नाही, काय करू काय नाही, दवाखाने केले, सगळं काही केलं नाही का,
हां, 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 हां.
आता तुम्हीच काहीतरी करा. आणि अचानकच काय माहिती माझी माती अशी सुटली ना, आता समोर जरी कोणी खात असेल तर मला किळस येते. <laughs>
बापरे! ही स्वामींची कृपा ताई.
आणि माझी भिशी काल होती ताई, आणि माझ्याकडे एक रुपया पण नाही, सगळ्या बाया तरी येऊन बसल्यात घरी माझ्याकडे भिशी फोडायला.
हां. हां, हां.
आणि दोन हजाराची भिशी होती, माझ्याकडे एक पण रुपया नाही बघा आता. <laughs> आणि मी पण म्हणते एवढं कॉन्फिडन्स मी फोडा भिशी, मी देते पैसे नाही का.
अय्या! हां.
आता भिशी ज्याची फुटेल त्यांना पैसे देणार ना लगेच.
अरे बाप! हो.
हां. आणि मी म्हणते स्वामी आता काय करू, माझी लाज तुम्हीच राखा. मी एवढं म्हणले स्वामींना, <laughs> माझी लाज तुम्हीच राखा स्वामी म्हणलं, मला कोणाकडे हात पसरायचं नका करू म्हणलं, की मी मी देणारी बनू द्या, घेणारी नाही म्हणलं.
हं. मग? हां, हां, हां. आई गं!
आणि जसं चिठ्ठी उचलली का तर माझंच नाव आलं. <laughs>
<laughs>
मी स्वामींना म्हणलं होतं की मनातल्या मनात नाही का, जर स्वामी माझी भिशी लागली तर माझ्या इच्छेने तुमच्या दान पेटीत काय टाकल ते टाकल नाही का.
किती आई गं! किती भारी ताई.
मग मी आज जाऊन आज गेले, अगरबत्ती लावून एक तेलाचा पुडा देऊन माझ्या इच्छेने दानपेटीत काय टाकून मी आले घरी.
हं. आई गं!
<laughs>
ताई तुमच्यावर खूप कृपा राहणार आहे. कारण कसं आहे, तुम्ही दुसऱ्यांसाठी पण सेवा करता ना ताई.
हम्म. हो ताई, मी कुणाचं पण म्हणजे कुणाचं दुखत असेल ना तर मी स्वतः विचारते की मी स्वामींचं करते, तुम्हाला देऊ का नाही का,
अरे बापरे!
तुमची इच्छा असेल तर मी देऊ का. म्हणजे मी आता बघा तीन चार जणांना तर दिलंय, पण त्यांना सगळ्यांना पण असा आराम वाटते.
अरे वाह!
हो.
किती छान ताई. खूप छान. मग तुम्हाला नाव सांगायचंय ताई, नाव सांगायचंय?
हा, हे मला हो सांगा ना ताई. जयश्री सतीश कांबळे,
कुठून बोलताय ताई?
भोसरीवरून बोलते मी.
हां, तुम्ही मगाशी बोलल्या ताई.
हा, भोसरीवरून बोलते मी.
दादांना भेटले का मग केंजळे दादांना?
नाही ना, दादांना भेटले नाही, माझी भेटच झाली नाही दादांकडे. इथं भोसरीत लांडेवाडीच्या मठात येतात ना दादा.
हो, हो, हो.
हा, इथं आमच्या इथे एक शेजारी एक मठ झालाय छोटासा आताच, तिथं जाते मी.
हां. अच्छा. पण दादांना ताई
मुलीला शाळेत मुलीला शाळेत सोडायला जाता येतात, तिथं रस्त्यातच आहे ना.
हां, पण दादांना भेटा.
हा.
हे प्रत्येकाच्या भाग्यात नसतं दादांना भेटणं.
कुठल्या वारी येतात ताई दादा इथे?
रोज असतात ताई भोसरीला.
म्हणजे सकाळी असतात आरतीला का संध्याकाळच्या आरती?
सकाळी पण आणि संध्याकाळी पण असतात ताई.
हो का,
हां.
बरं जाते ताई मी. माझ्या अजून पण खूप प्रॉब्लेम आहेत, पण स्वामी मला ह्याच्यातून पण मार्ग दाखवतील. <laughs>
नक्की, नक्की, नक्की.
हो, मी तर आता सगळं स्वामींवरच सोडून दिले. आणि जसं मी स्वामींची सेवा करते ना तसं म्हणजे नाही का मला एक मनाला शांती अशी.
<chuckles> खरंच, खरंच ताई.
हो, मी जेवढं सात आठ वर्ष चर्चला गेले.
खूप तुमची सेवा एकदम भारी आहे ताई.
मी जसं जमेल तसं करते नाही का असं. <laughs>
हं, हं. मी शेअर करते हां ताई.
कोणा कोणाला हो हो ताई, शेअर करा. माझं लय दिवसापासून चाललंय शे अनुभव सांगायचं, पण नाही का माझे मिस्टर लवकर येतात आणि आपला टायमिंग नऊला असतो ना अनुभव शेअर करायचा.
हं. <chuckles> हां. हो, हो, हो.
मग ते सात साडेसात आठ वाजेपर्यंत येतात, मग मला काही जमत नाही. आज ते गेले तर गावाला, म्हणून मला काही पण करून आज ताईला नाही का करावं म्हणलं.
अच्छा.
आणि आणि एक ताई सांगायचं.
नाही, नाही. ज्यांना जमत नाही ना ताई ज्यांना जमत नाही ना नऊ वाजता
हां हां
त्यांनी मला दोन दिवस आधी मेसेज करून ठेवायचा.
हो का?
मग मी काय करते सकाळी ड्युटीवर जायच्या आधी त्यांना फोन करून अनुभव शेअर करून घेते.
हो का? मी वाट बघत होते नाही का, मला कधी वेळ भेटेल कधी वेळ भेटेल. आणि अजून मी एक म्हणलं होतं स्वामींच्या सेवेत बसल्यावर की मी पार्लरचं पण करते नाही का.
हं. हं. अच्छा, ते पण अ, तुमचं सक्सेस होईल ताई एकदम.
हो, माझं पार्लरचं पण खूप चांगलं चालतंय ताई आता.
अरे वाह!
<laughs> हो, सगळं चांगलं म्हणजे देवांनी माझं सगळं मार्ग लावलंय, पण थोडे अजून काही प्रॉब्लेम आहेत, देव त्याच्यातून पण मला मार्ग देतील, माझा विश्वास आहे.
नक्की, नक्की देणार ताई. तुम्ही फक्त ना तारक मंत्राचा तीर्थ रोज अ, दुकानासमोर शिंपडत जा.
हो. दुकानात नाही, मी घरातल्या घरातच म्हणजे पुरीला शाळेत सोडायचं आणायचं नाही का, बघत बघतच करते.
हां, हां. नाही मग जिथे करता ना, त्या जिथे तुमचे कस्टमर बसतात त्या खुर्चीवर वगैरे शिंपडायचा.
हां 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 हो चालेल ताई, माझी सिंगलच रूम आहे, घरीच येतात लेडीज असं माझ्याकडे.
अरे वाह! भारी आहे ताई. एकदम तुमचा मोठा गाळा तयार होईल बघा ताई.
हो हो, स्वामींची कृपा.
<chuckles> होणारच, होणारच ताई.
<laughs> ठीक आहे चालेल ताई. खूप लांबून लांबून येतात बाया माझ्याकडं, म्हणतात की तुम्ही खूप छान.
मी शेअर करते हां ताई. हां, मी शेअर करते हां ताई.
हो हो चालेल ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ बाई. खूप गोड ताई आहे तुम्ही.
<laughs>
<chuckles>
तुमचा आवाज पण खूप गोड आहे ताई.
<chuckles> अरे नाही, तुमचं गोड म्हणजे तुम्ही दुसऱ्यांसाठी पण सेवा करता ताई.
हो हो, आता मला देवांनी म्हणजे माझ्या मनात कोणाचं दुःख बघितलं ना ताई, मी खोटं नाही सांगत, म्हणजे आपोआप माझ्या डोळ्यात पाणी येतं.
नक्कीच. आणि ख्रिश्चन धर्मातल्या लोकांना तुम्ही इकडे आणला हा पहिला अनुभव आहे ताई हा इथे.
हा ना,
हो. मी शेअर करते.
ते स्वतः येते माझ्याकडं, माझ्या माझ्यासाठी ते पाणी करा म्हणून नाही का.
नाही, तिला स्वामींची सेवा करायला सांगा.
ते भैयाचे आहेत ना, एवढे लवकर नाही समजणार त्यांना.
नाही, नाही. नाही, नाही सांगा तुला फरक पडला ना तर कर म्हणा आता.
हो हो चालतंय. ते झालं ना, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले त्यांचे एकदम.
हां. मग?
हो, दोन तीन जागी म्हणजे नगरपालिकेत पण, वाय सी एम मध्ये पण, प्रायव्हेटमध्ये पण, सगळीकडचे रिपोर्ट नॉर्मल.
हां, हां. मी शेअर करते हां ताई.
हो हो चालेल ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.